ओके, तर हे आहे मिनी केरळ. आपल्याला सगळ्या बोटमधनं दिसत आहेत हे जे आयलंड आहेत, खेकडा आयलंड, मिनी केरळ. आलोय देवबाग बीचवर. रात्री गेलो होतो तिथल्या रिसॉर्टच्या जवळ एक बीच आहे, पण तिथे अंधार पडला आम्ही गेल्यावर. आणि इथे पण आता खूप ट्रॅफिक आहे, खूप सीझन आहे आता, लागून सुट्ट्या आल्यात. आता देवबागच्या बीचवर आलो आहे. खूप क्लीन आहे, खूप स्वच्छ आहे, रश खूप कमी आहे. तारकर्लीला खूप रश होती, इथे खूप कमी रश आहे आणि एकदम क्लीन आहे. मी तुम्हाला दाखवते आता बॅक कॅमेराने.
तर बघा, आम्ही हा देवगडचा बीच आहे आणि किती क्लीन, शांत, स्वच्छ, पांढरा शुभ्र एवढा सुंदर बीच होता. पण आम्हाला सगळ्यांना राईड्स करायचे होते आणि इथं राईड्स तर नव्हते.
नाही, जिवंत असतात ते, घाबरतात.
तर तिथे राईड्स नसल्यामुळे पुढेच एक 10 मिनिटाच्या अंतरावर बीच होता, आम्ही तिथे आलो.
तर तिथं खूप मोकळा मोकळा बीच होता. मोकळा तर छानच असतो, बट एक पण अशी राईड नव्हती. अजून एक पुढच्या बीचवर आम्ही लगेच आलो. काहींना इथे राईड्स करायचे आहेत आमच्या मेंबरमध्ये, तर बघूयात आता कोणत्या कोणत्या राईड्स आहेत की नाही. आता ऑलमोस्ट उशीर झाला आहे आम्हाला, आता सनसेट व्हायला आला आहे. बघू आता, पॅरासेलिंग तर आहे, अजून काय आहे का बघते. चला आता बोटीतून चाललोय कुठेतरी, माहिती नाही. सेफ्टी जॅकेट घालते.
तर राईडसाठी खूप उशीर झाला होता, आम्ही दुसऱ्या दिवशी येणार होतो राईडसाठी. पण आता इथे या बीचवर मध्ये मध्ये खूप छान असे आयलंड क्रिएट झालेले आहेत, Natural Ireland झालेले आहेत, तर ते आम्ही बघायला चाललोय. तर चला बघूयात मस्त असे आयलंड.
Seagull island.
रोज का?
तर इकडे सीगल पक्ष्यांचा थवा बसतो, सीगल आयलंड.
ते झोपायला दादा.
आता इथं मध्येच एक आयलंड आहे, सीगल आयलंड. इथे सीगल पक्षी येऊन बसतात सकाळी. आयलंड, त्याच्यावर भरपूर खेकडे असतात. खेकडा आयलंड आहे खेकडा. सगळे वरती खेकडे, छोटे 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 छोटे. हा, त्याच्यावरती चालतायत. हा, लाल लाल खेकडे आहेत.
शिरायला आणायला पाहिजे इकडं.
खेकडे खेकडे खेकडे, खेकडा आयलंड. नाही, ती रेड रेड आहेत ना छोटे, त्याच्यावर खेकडे आहेत.
आई बघ कशी खेळते पाण्यात.
आयलंडवर जाऊन कुठला रील काढा? आयलंडवर जाऊन पोस्ट करायला.
आयलंडवर आपण फक्त बघून आलो पाहिजे, आपल्याला आयलंडवर राहायला नाही जायचं.
काय ते निसर्गाचं सौंदर्य बघा, असं वाटत होतं कुठल्या तरी दुकानात मी फोटो फ्रेम घ्यायला गेली अशी निसर्गावरची. एवढा सुंदर निसर्ग आणि जे काय आहे ते नॅचरल आहे बरं का, कुठेही इथं मॅनमेड नाही आहे. बाहेरच्या देशांमध्ये हल्ली मॅनमेड बनवतात अशा गोष्टी, पण हे टोटली नैसर्गिक नॅचरल होतं सगळं, सुंदरताही.
ओके, तर हे आहे मिनी केरळ. आपल्याला सगळ्या बोटमधनं दिसत आहेत हे जे आयलंड आहे, खेकडा आयलंड, मिनी केरळ.
याला मिनी केरळ बोलतात.
हे तिथं लोक बसलेत.
तर बघा, हे मिनी केरळ म्हणतात याला. आणि तिकडे पलीकडं घरं होती लोकांची, तिथे लोक राहत होती. मला खूप विशेष वाटलं, खूप सुंदर, अतिशय सुंदर.
बरोबर.
केरळ. केवढं आहे ते. ते बघ, होई शपथ, लय बेकार वाटतं.
तर असं मस्त मस्त आयलंड पाहिलं आणि इव्हिनिंग झाली. नंतर आम्ही गेलो सी हॉरायझनला डिनरसाठी आणि मस्त अशी स्वीट डिश खाऊन सेलिब्रेशन केलं. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत त्या खास आयलंडवर ज्याच्यावर आत्ता आम्ही जाऊ नाही शकलो आणि तुम्हाला तो पण खास व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळं पाहायला विसरू नका पुढचा सुद्धा व्हिडिओ. आणि हा कसा वाटला, निसर्ग कसा वाटला, आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.